Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुगट, खांबाळा, धनज, सरेगाव, हिस्सा पाथरड, जवळा फाटक, जवळा, मुराहार, इजळी नवीन, इजळी जुनी इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते दहावीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, गोपीराज पाटील पवार, माधव पाटील ढगे, ओमकार ढगे, चक्रधर पाटील कळणे, आनंद पाटील मगरे, रुक्माजी पाटील लकी, गणपतराव जाधव, किशन वाघमारे, दत्ता पाटील लखे, रामा भोरगे, आनंदा नादरे, उमाकांत लखे यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व गावकरी मंडळी उपस्थित होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
महाराष्ट्र. मी आनंदा नादरे, जिल्हा परिषद शाळा जवळा मुरार इथल्या शालेय समितीचा सदस्य आहे. तरी इथं कसं दादाराव पाटील ढगे सामाजिक कार्यकर्ते यांनी बा गोरगरिबाच्या लेकराला वह्या कोणाला नसतात व राहतात न राहतात, त्याच्यामुळं त्याने एक छोटा उक्र म्हणजे कार्यक्रम ठेवला किंवा लेकराला वह्या आणि पेन वाटप करण्याचा. त्याच्यामुळं हे कार्यक्रम म्हणजे गरिबाला कोणाला वही भेटत नाही, कोणाला नाही अन्न होत नाही, परिस्थिती बिकट राहते गरीब ले माणसाची. याच्यातर्फे शाळे शाळेमध्ये वह्या आणि पेन वाटपाचा कार्यक्रम झाला.
अ, विद्यार्थ्यांना शालेय साही वय वह्या व पेन वाटप करण्यात आल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर कसा आनंद पाहायला मिळ मिळाला आपला?
नाही नाही कसं आहे, तुम्ही लहान लेकराला एक चॉकलेट दिलं तरी ते लहान लेकराचं कसं हृदय भरून येते. ते तर आता आपण तर त्याला लेवताळी लिखण करण्याची पेन आणि त्या वही वही दिली आपण, त्या वही दिली म्हणजे त्याच्या ते त्याच्यावर त्यांना अभ्यास लिहू शकतात त्याच्या म्हणजे त्याच्या सरनं दिलेला, त्याच्यामुळं त्याच्या मनामध्ये भरपूर आनंद झालेला आहे.
त्याचप्रमाणे या भागामध्ये भोकर विधानसभेमध्ये दादाराव पाटील यांचे सामाजिक कार्य कशा पद्धतीने आहेत?
सामाजिक कार्य यायचे भरपूर आहे, यानं भरपूर रस्ते बी चांगले केलेले आहेत आणि आता वह्या पुस्तकं बी लेकरायला वा वाटणं चालू आहे आणि गोरगरिबाला मदत बी करतात त्यांना.
अ, मागील दोन दिवसापूर्वीच अ, या ठिकाणी पिंपळगाव महादेव या ठिकाणी एक अपघात झाला होता. त्या ठिकाणी दादाराव पाटील ढगे यांनी त्या पीडित कुटुंबांना एकावन्न हजार रुपये अशी आर्थिक मदत देखील करण्यात आलेली आहे. त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता गोरगरिबाला आता त्याच्या घरची परिस्थिती बिकट असल्यावर त्याने जाऊन स्वतः त्या गो गरीब माणसाची बा आर्थिक मदत फुलना फुलाची पाकळी म्हणून त्याच्या घरी नेऊन त्याला मदत केलेली आहे.
या भागाचे माजी आमदार किंवा खासदारांनी अशी या ठिकाणी उपक्रम कधी लाभवले रा- राबवले होते का आपल्या भागामध्ये?
त्याला गरिबीची जाणच नव्हती तर ते काय उपक्रम राग राबविणार होते.
त्याला गरीब परिस्थितीच माहीत नव्हते. जे गरीब परिस्थितीतून जे होते मोठा, त्याला गरीब परिस्थिती माहीत राहते. त्यांना कधी असे उपक्रम रा- राबविले नाहीत.
येत्या काळामध्ये भोकर विधानसभेमधून अ, दादाराव पाटील ढगे यांची कन्या देखील अ, निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर आपण एक युवक म्हणून त्याकडे कसे पाहणार आहोत?
कसे काय, आमचं पक्षश्रेष्ठीचा आदेश राहते मातोश्रीहून, ज्याला कोणी कोणाला बी तिकीट दिलं आम्ही त्याचा प्रचार करतो.
कळले सरेगाव, जिल्हा प्राथमिक शाळा सरेगाव यांनी वयाचा
आज आपल्या सरेगावमध्ये दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने जे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
चांगले प्रत्येक आहे, चांगला लेकराला मदत झाली. काही अडचणी आहेत आधीच लेकराला काहीतरी हातभार काळामध्ये लागलेला आहे. काय अडचण चांगली, काय अडचण नाही.
अ, आपलं नाव काय?
नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव चक्रधर शामराव कळणे पाटील. मी प्रॉपर सरेगावचा आहे. आपला जे उपक्रम आहे, सर्वसाधारणाची शाळा म्हणजे आज गोरगरिबाची शाळा म्हणजे जिल्हा परिषद. याच्यात येऊन तुम्ही शैक्षणिक शाळे शाळेचे सा साहित्य वाटप केलं, त्याच्याबद्दल शाळेच्या वतीनं, गावच्या वतीने मी आपला मनपूर्वक आभारी आहे.